नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओचा टायटल वाचून तुमच्या लक्षातच आले असेल की आजचा व्हिडिओ हा कशाबद्दल होणार आहे. हा व्हिडिओ होणार आहे डाळिंबामध्ये येणारा प्रामुख्याने जो आत्ताच्या वातावरणामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे तो असा रोग तेल्या रोग. तर मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये तेल्या रोग हा का येत असतो, तो रोग येऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी काय उपाययोजना केल्या पाहिजे व त्यानंतर ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये हा रोग येतो त्यावेळेस आपण त्याला कंट्रोल करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे याचबद्दलची पूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ह्या तेल्या रोग येण्याची कारणे काय आहेत, त्यानंतर त्या तेल्या रोगाला कंट्रोल करण्यासाठी उपाययोजना काय आहेत याबद्दलची. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही वनस्पतीमध्ये जर त्या ठिकाणी रोग यायचा असेल तर त्याला एक महत्त्वाची गोष्ट कारणीभूत असते. त्यामध्ये ज्यावेळेस वनस्पती तिचं प्रकाश संश्लेषणाचं कार्य करून त्या ठिकाणी अन्न निर्मिती करीत असते, त्या अन्न निर्मितीला ज्यावेळेस बाद अन्न निर्मिती होत असताना ज्यावेळेस त्या अन्न निर्मितीला बाधा निर्माण होते त्यावेळेस कोणत्याही वनस्पतीमध्ये रोग येत असतो. तर मित्रांनो, हा तेल्या रोग आपल्या बागेमध्ये कशामुळे येत असतो ह्याची मी माहिती तुम्हाला आता सांगणार आहे. तर महत्त्वाची एक गोष्ट आहे, त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बागेची गुट्टी म्हणजे जे काही झाडं आणतात त्या ठिकाणी त्या मातृवृक्षावर जर त्या ठिकाणी तेलाचे स्पॉट असले आणि तेच जर झाडं त्या झाडांवर गुट्टी बांधलेली असली आणि तिथून जर तुम्ही ते झाडं खरेदी केले तर हा तेल्या रोग येतो. दुसरं कारण म्हणजे तुमच्या आसपासच्या बागेमध्ये जर तेल्या रोगाचा प्रादुर्भाव असेल तर त्या बागेच्या मधून सुद्धा ते त्या ठिकाणाहून स्पोर उडून तुमच्या बागेमध्ये तेल्या रोगाचे त्या ठिकाणी लक्षणं दिसत असतात. शेतकरी मित्रांनो, दुसरं कारण म्हणजे बागेवरील लोड. शेतकरी मित्रांनो, आपले झाड जर बारीक असले किंवा त्या ठिकाणी जर आपल्या बागेची जी काही कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसारच आपल्याला बागेमध्ये फळे ठेवायचे आहे. बागेला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फळे ठेवू नका. जास्त झाडावर जर लोड असेल तर त्या ठिकाणी सुद्धा झाडांचं पोषण चांगल्या प्रकारे न झाल्यामुळे त्या ठिकाणी फळांचंही पोषण चांगलं होणार नाही व त्या ठिकाणी तेल्या रोगाचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी होणार आहे. तिसरं कारण म्हणजे तापमान. तापमानामध्ये जर चेंजेस झाले की आता बघितलं आपण मागं एक पंधरा दिवसापूर्वी चांगला पाऊस झाला होता. पाऊस हा कंटिन्यू आठ दिवस येतच राहिला व त्या पावसानंतर प्रखर ऊन पडले व त्या उन्हानंतर जर आपण चार वाजता बागेमध्ये फिरायला गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला एक गरमट वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं पाहायला पा वाटत होतं. आपल्या अंगाला असं दरदरून घाम सुटत होता. ती जी काय कंडिशन आहे ती कंडिशन ही तेल्या रोग वाढण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे हे ज्या काय कंडिशन आहे ह्या कंडिशन ओळखून आपल्याला त्या ठिकाणी तेल्या रोगाचं नियोजन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, तेल्या रोग जर कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला आपलं झाड पहिल्यांदा निरोगी ठेवावं लागेल. निरोगी झाड ठेवण्यासाठी आपल्याला बागेला पहिल्यांदा तर बेड करून घ्यायचे आहे. बेड केल्याच्या नंतर जरी जास्त पाऊस झाला तरी त्या ठिकाणी झाडांचे जे काय खाणाऱ्या मुळे आहेत ह्या वापसा कंडिशनमध्ये राहतील. त्या वापसा कंडिशनमध्ये राहिल्या की आपले जे काय अन्नद्रव्याची उचल आहे ते उचल अतिशय चांगल्या प्रकारे सुरू राहील. दुसरं म्हणजे आपल्या बागेला डबल लॅटरल पाहिजे. दोन दोन्ही साईडनी जर लॅटरल असेल व त्या दोन्ही लॅटरलला एक जे काय आपले ड्रिपर आहेत ते कमी डिस्चार्जचे ड्रिपर टाकले पाहिजे. कमी डिस्चार्जचे ड्रिपर टाकल्यानंतर काय होईल की पाणी हे आपलं कंट्रोल जाईल आणि ते जे काय पाणी डायरेक्ट खाली जाणार आहे तर ते पाणी खाली न जाता ते मुळाच्या कक्षेमध्ये चांगल्या प्रकारे पसरलं जाईल. आपल्याला बागेला पाणी देताना त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये मॉइश्चर मीटर असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्या मॉइश्चर मीटरच्या आधारेच आपल्याला त्या ठिकाणी बागेला किती पाणी दिलं पाहिजे व पा आत्ता झाडांना पाण्याची गरज आहे की नाही ह्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी समजतील. त्यानंतर महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपल्या झाडाची पांढरी मुळी, जी काय खाणारी पांढरी मुळी आहे त्या पांढऱ्या मुळीला आपल्याला त्या ठिकाणी गाठी नसल्या पाहिजे. म्हणजे जो काही निमॅटोड आहे तो निमॅटोड जर बागामध्ये असला तर झाडाचं पोषण चांगलं होणार नाही व परिणामी झाडाला त्या ठिकाणी तेल्या रोग किंवा दुसरे जे काही रोग आहेत ते रोग त्या ठिकाणी येतील. नंतर शेतकरी मित्रांनो, जर झाडाची चांगली पांढरी मुळी राहिली तर त्या ठिकाणी झाडाला आपल्या मर येणार नाही व पिनहोलची समस्याही त्या ठिकाणी येणार नाही. ह्या जर दोन समस्या आल्या नाही तर आपल्याला जे काही वर फळांवर येणारे वेगवेगळे रोग आहेत ते रोग सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कंट्रोल होतील. त्यानंतर पानांचे आरोग्य, पानं जर आपले चांगली काळी असली, त्या पानांवर सर्कोस्पोरा असेल किंवा इतर अन्नद्रव्यांच्या कमतरतेचे लक्षणे जर नसली तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं रोग तेल्या रोग हा नियंत्रणामध्ये राहणार आहे. मग याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटंसं शेड्यूल सांगतो. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की महिन्याला आपल्या बागेला मायक्रोन्यूट्रिएंट जे काय आहेत ferrous, zinc, copper, boron, molybdenum याचा पुरवठा गेलाच पाहिजे. त्यानंतर दर अमावस्या आणि पौर्णिमाला त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनस असेल, पॅसोलमायसिस असेल, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या जे काय बॅक्टेरिया आहेत ह्या अमावस्या आणि पौर्णिमाला देणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस झाडाचा आपल्या फळांचा कलर हिरव्या अवस्थेतून लाल अवस्थेत जाईल त्या ठिकाणी त्यावेळेस पोटॅशची मात्रा झाडाला चालू करणे अतिशय महत्त्वाचं आहे. पोटॅश तुमच्या बागेमध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये झाडांमध्ये जर आला तर त्या ठिकाणी तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढलेली दिसेल व त्या ठिकाणी तेल्या रोग येणार नाही. त्यानंतर त्या पोटॅश बरोबर तुम्ही मॅंगनीज सल्फेट हे सुद्धा देऊ शकता, जेणेकरून झाडाची प्रतिकारशक्ती अजूनही चांगली वाढेल. आता मित्रांनो, मी तुम्हाला जर तुमच्या बागेमध्ये तेल्या रोगाचे स्पॉट दिसत असेल तर तुम्हाला कोणत्या फवारण्या करायच्या आहेत याची माहिती सांगणार आहे. पहिल्या फवारणीमध्ये मित्रांनो आपल्याला मायक्रोशिल्ड हे औषध दोन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे घ्यायचे आहे.
मायक्रोशिल्ड हे काय करते की आपल्या बागाला सॅनिटाईज करून घेते, म्हणजे स्वच्छ करून घेते. त्या ठिकाणी बुरशीचे असतील, बॅक्टेरियाचे असतील, हे सगळे डाग त्या ठिकाणी नष्ट होऊन त्या ठिकाणी बाग ही एकदम क्लीन होते. मायक्रोशिल्डची फवारणी घेताना लक्षात ठेवा, ज्यावेळेस आभाळ आलेला असेल त्याच वेळेस फवारा किंवा एकदम संध्याकाळी रात्री सूर्य मावळल्याच्या नंतर याची फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवस काहीच फवारणी घ्यायची नाही व त्यानंतर एक दिवसाच्या नंतर आपल्याला कोनिका हे धानुका कंपनीचे दीड ग्रॅम प्रति लिटर याची आपल्याला फवारणी करायची आहे. जर तुमची बाग कलरमध्ये गेलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कोनिका न वापरता कॅप्टाप अधिक कासुगामायसिन याची फवारणी करू शकता. कॅप्टाप आणि कासुगामायसिनचं प्रमाण आपल्याला दोन ग्रॅम आणि दोन एम एल प्रति लिटर अशी फवारणी घ्यायची आहे. व त्यानंतर मित्रांनो आपल्याला ह्या दोन फवारण्या झाल्याच्या नंतर एक तीन ते चार दिवसानंतर आपल्याला एक जैविक फवारणी घ्यायची आहे. त्या जैविक फवारणीमध्ये आपल्याला सुडोमोनस अधिक बॅसिलस व त्यामध्ये झेड अठ्ठ्याहत्तर हे दोन ग्रॅम प्रति लिटर अशा प्रकारची फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो आता लक्षात घ्या, आपण ह्या तीन ते चार फवारण्या घेतल्यानंतर आपल्या बागामध्ये जे काय असणारे तेलाचे जे डाग आहेत ते सगळे जळून त्या ठिकाणी काळे पडतील. ते काळे पडले म्हणजे त्या ठिकाणी आपले डाग कंट्रोल झालेले आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. व त्यानंतर एक महत्त्वाची फवारणी आता मी तुम्हाला सांगणार आहे, जे आपल्याला एक तीन दिवसांनी घ्यायची. त्या फवारणीमध्ये आपल्याला स्टिकर टाकायचं नाही, त्यानंतर कोणतंही बुरशीनाशक घ्यायचं नाही, त्यानंतर कोणतंही कीटकनाशक घ्यायचं नाही. ती फवारणी आपल्याला प्लेन पाच ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला ॲक्टिव्ह क्रॉप नावाचं एक औषध आहे. ते ॲक्टिव्ह क्रॉप मध्ये आपल्याला काहीच मिसळायचं नाही, ते प्लेन आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर यांनी फवारायचं आहे.